नमस्कार. आज सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली ज्ञानाचा महासागर आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन. खरं तर आजच्या दिनी बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादनासाठी लाखोच्या संख्येने अनुयायी जे आहेत ते मुंबईच्या दिशेने चैत्यभूमीकडे जात असतात. मात्र ज्यांना जाणं शक्य होत नाही ते बाबासाहेबांच्या आठवणींच्या ठिकाणी येत असतात. म्हणजेच खरं तर पुण्यातलं हे सिम्बॉयसिस महाविद्यालयातलं हे बाबासाहेब आंबेडकरांचं संग्रहालय आहे, वास्तू संग्रहालय आहे. या ठिकाणी आपण आहोत. खरं तर आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या माध्यमातून म्हणजेच BAKHARLiveच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणींच्या माध्यमातून म्हणजेच खरं तर या वस्तूंच्या माध्यमातून, वस्तू संग्रहालयाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या आठवणीत घेऊन जाण्याचा हा एक छोटासा प्रयत्न असणार आहे. खरं तर आत्ता आपण जो बेड पाहिला तो हा तोच बेड आहे, दिल्लीतला हा बेड आहे ज्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला शेवटचा श्वास हा याच बेडवरती, बिछाण्यावरती आपल्याला घेतल्याचं पाहायला मिळते. त्याचे पुरावे आणि दाखले देणारे चित्रफीत देखील या ठिकाणी या वास्तू संग्रहालयामध्ये लावण्यात आलेले आहेत. यासोबतच या वास्तू संग्रहालयामध्ये जर पाहिलं तर आपण या पलीकडच्या बाजूला बाबासाहेबांनी परिधान केलेली वस्त्र असतील किंवा त्यांच्या रात्रीच्या वेळेत वापरात येणारे जे कपडे असतील या सगळ्यांचा समावेश या ठिकाणी होता. खरं तर बाबासाहेबांना अनेक वेळा सूटबूट काय कोटमध्येच पाहण्यात आलेलं आहे. मात्र बाबासाहेब किती साधे पद्धतीने राहायचे याचं देखील उदाहरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. खरं तर साधा शर्ट आणि पायजामा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. यासोबतच बाबासाहेबांचे जे पादत्राणे आहेत म्हणजेच हा बूट जो आहे तो त्यांचा या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. यासोबतच या संपूर्ण वास्तू संग्रहालयामध्ये जर पाहिलं तर बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये ज्या ज्या काही वस्तूंचा समावेश आपल्या दैनंदिन जीवनामध्ये केला त्या सगळ्या वस्तूंचा, त्या सगळ्या पुस्तकांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे.
खरं तर ही समोर आपण ही पुस्तकांची एक छोटीशी क-, छोटासा कपाट जर पाहिला तर या ठिकाणी सगळे आपल्या अभ्यासक्रमातील किंवा कादंबऱ्या, कथा कादंबऱ्या यासारख्या अनेक विषयांचे पुस्तक बाबासाहेबांनी या ठिकाणी, अ, जतन करून ठेवले होते. त्यानंतर, अ, त्यांच्या निधनानंतर खरं तर हे सगळंच वास्तुसंग्रहालयामध्ये आता जमा करण्यात आलेलं आहे. आपल्या माध्यमातून बाबासाहेबांना एक, अ, आगळी वेगळी आदरांजली म्हणूयात, खरं तर आपण हा देण्याचा प्रयत्न करूया. खरं तर बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त म-, महत्त्वाचं योगदान राहिलं ते, ते माता रमाई यांचं. खरं तर, अ, अतिशय खडतर परिश्रमामध्ये माता रमाईंनी बाबासाहेबांचा हा संसार जो आहे तो फुलवला आणि याच, अ, माता रमाईंचं स्मरण करणं देखील तितकेच ग-, महत्त्वाचं मानलं जाते. आपल्या समोर जी चित्रफीत आपण पाहतोय, खरं तर या, अ, माई साहेब आहेत ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या, अ, द्वितीय पत्नी आहेत. खरं तर माता रमाई यांच्या निधनानंतर बाबासाहेबांनी, अ, दुसरं लग्न केलं बऱ्याच वर्षांनंतर. खरं तर त्यांची प्रकृती ठीक नसल्या कारणाने त्यांना ही दुसरं लग्न करणं, अ, कर्मप्राप्त होतं. त्यामुळेच, अ, हा संपूर्ण हा जो परिसर पाहतोय आपण या ठिकाणी त्यांच्या, अ, किचनमधले हे सगळे साहित्य म्हणजे त्यांच्या स्वयंपाकघरातले हे सगळे साहित्य आपण पाहतोय. खरं तर अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून, अ, बाहेर पडत बाबासाहेबांनी हा आपला सोन्याचा संसार अशा पद्धतीने या ठिकाणी थाटला होता. खरं तर कष्ट, जिद्द आणि यासारख्या अनेक गोष्टीच्या माध्यमातून हे सगळं जो, अ, एक म्हणता येईल आपल्याला एक, आ, वेगळा संसार जो आहे तो त्यांनी आपल्या या माध्यमातून थाटल्याचं पाहायला मिळालं. खरं तर या ठिकाणी, अ, हा स्वयंपाकघरातील चित्र आपण दाखवत असताना एकीकडे, अ, माई साहेब आहेत तर एकीकडे दुसरीकडे आपल्याला माता रमाई यांचं देखील या ठिकाणी प्रतिमा आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या सगळ्या वास्तूंमध्ये एक विशेष बाब म्हणजे जर पाहिलं तर या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं या ठिकाणी अस्थिकलश देखील आहे. आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी अस्थिकलश लावण्यात आलेला आहे. यासोबतच भारतरत्न हा जो पुरस्कार आहे त्या पुरस्काराची देखील आठवण आपल्याला या समोर लावलेल्या डिजिटल फ्रेमच्या माध्यमातून होताना पाहायला मिळते. खरं तर बाबासाहेबांच्या, अ, विचारांवरती, अ, महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, तसेच अनेक विचारवंतांचा भारी पगडा हा आपल्याला पाहायला मिळतो. आणि या, अ, वास्तुसंग्रहालयाच्या वरती जर पाहिलं तर हा अतिशय पूर्ण सिम्बायोसिस, अ, कॉलेजमधला परिसरातला हा वास्तुसंग्रहालय अतिशय घुमट पद्धतीने हा तयार केलेला आहे. आणि एकूणच बाबासाहेबांच्या सगळ्या कारकिर्दीचा आढावा या ठिकाणी त्यांच्या प्रतिमांच्या वतीने आणि माहितीपत्रकाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला लावण्यात आल्याचं पाहायला मिळते. बाबासाहेबांच्या आयुष्यामध्ये, अ, त्यांनी जे बोध कानमंत्र जे असतील ते सांगितलेले आहेत, अशा देखील फलकांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. या ठिकाणी एक जर मला तो आवडलेला वाक्य असेल तर त्या ठिकाणी लिहिलंय की गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या, म्हणजे तो आपोआपच बंड करून उठेल. अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं हे नेतृत्व आज खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासारखं आहे, त्यांचं स्मरण करण्यासारखं आहे. महापरिनिर्वाण दिन खरं तर संपूर्ण देशावरती एक दुःखाचा डोंगर त्यावेळेस कोसळला होता. लाखोंच्या संख्येने सर्व अनुयायी जे आहेत ते बाबासाहेबांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी एकोणीसशे छप्पन साली मिळेल त्या मार्गाने, वाटेल त्या दिशेने दिशेतून लोक बाबासाहेबांच्या दर्शनासाठी येत होती. आणि त्या दिवशी जर आपण पाहिलं तर एक संपूर्ण देशभरामध्ये एक सुन्न वातावरण तयार झालं होतं. बाबासाहेबांच्या निधनानंतर अनेक साहित्यिक का यासोबतच विचारवंत देखील त्यांच्या या अंतिम दर्शनासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं आपण पाहिलं. अनेक वृत्तपत्रांमधून म्हणजेच सहा डिसेंबरच्या नंतर अनेक वृत्तपत्रांच्या माध्यमातून बाबासाहेब नेमके कसे गेले, काय गेले या सगळ्यांचा आढावा वृत्तपत्रांच्या माध्यमातून खरं तर त्यावेळेसच्या पत्रकारांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण आढावा आजच्या आपण या bakhar लाईव्हच्या माध्यमातून दाखवला. बाबासाहेब आंबेडकर हे या देशातील किती मोठं योगदान ठरलं हे संपूर्ण जगाला माहिती आहे आणि केवळ भारत देशच नाही तर संपूर्ण जग त्यांच्या आदर्शांवरती, त्यांच्या विचारांवरती चालतं. यासारखं मूर्तिमंत उदाहरण दुसरं कुठलं नाहीये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं त्यांच्या आठवणींना आणि त्यांच्या विचारांना जर अनुसरून त्यांच्या त्यांच्याप्रमाणे, त्यांच्या प्रेरणेप्रमाणे जर आपण एखादा दिवस जरी जगलो तरी हीच खरी त्यांना मानवंदना असेल. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakhar लाईव्ह.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.